गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 5 आणि मी मस्त चना मसाला करते. मोठा चिरून कांदा घेतला आहे, जिरं, कढीपत्ता. आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकला आहे. सकाळचे 5 वाजले आणि मी डब्यासाठी चना मसाला करते, टेस्टी असा. टमाटा आपलं शिजलं आहे, आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकूया. दोनच मसाल्यांमध्ये भाजी करते मी, तुम्हाला तर माहिती. इथे टाकलं मी 1 चमचा मटण मसाला, इथे मी आपले घरगुती लाल तिखट टाकते. याच्यामध्ये घरगुती लाल तिखट, हळद आणि मटण मसाला टाकून मी चांगलं मिक्स केले. आता आपण याच्यामध्ये चणे टाकून घेऊया. चणे आता मिक्स करून मग तुम्हाला दाखवते. त्याच्यामध्ये मीठ टाकून मी मिक्स केलेलं आहे छानपैकी. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. पहिले कोथिंबीर ॲड करूया आणि पाणी ॲड करून 3 ते 4 शिट्ट्या घेऊया. आपल्याला मऊ शिजवायचे, म्हणजे ते खाताना छान लागेल. आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करूया. यामध्ये पाणी ॲड केले. आपण याला झाकण लावून घेऊया.